नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. लोकसभेच्या निवडणुका महाराष्ट्रातल्या संपलेल्या आहेत आणि प्रत्येक जण या निवडणुकीचा आपापल्या पद्धतीनं अंदाज देतो आहे. या अंदाजावरती लोकांचा किती विश्वास आहे, तसं होणार आहे का, हे सगळं अजून गुलदस्त्यात आहे. प्रत्येकाला आपापल्या पद्धतीनं वाटतं की इतक्या जागा अमुक जिंकतील, तितक्या जागा अमुक जिंकतील. मलाही असं काहीतरी वाटतं आणि ते वाटलेलं माझ्या आकलन शक्तीनुसार आपल्या समोर मांडावं अशी माझी इच्छा आहे, म्हणून हा विषय घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. बघूया, शेवटी हे अंदाज आहेत, म्हणजे माझा असा दावा नाहीये की हे असंच होईल. यात 19-20चा फरक होऊ शकतो, पण हे अंदाज आहेत आणि ते अंदाज आपल्या समोर मांडायचे आहेत. अर्थात अंदाज मांडताना ते मी सकारण मांडणार आहे, मला असं का वाटतं हे सांगणार आहे. या सांगण्यामागे आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या प्रवासाचा आकलन आहे, अंदाज आहे. मुळात कोणतेही अंदाज व्यक्त करताना एक गोष्ट गृहीत धरलेली असते, ते म्हणजे अनेकांनी सोशल मीडियावर लोक ज्या पद्धतीनं व्यक्त झालेत त्या पद्धती बघून काय होईल याचा अंदाज येतो आणि असा अंदाज व्यक्त करणारे एक गडबड करत असतात. आणि ती गडबड कोणती आहे, तर सोशल मीडियावरच्या भाटांना, स्तुतीपाठकांना, कार्यकर्त्यांना जनमत गृहीत धरण्यातली गडबड होते. जनमत सोशल मीडियावर नसतं, ते जनमत तयार करण्यासाठीचे प्रयत्न सोशल मीडियावर होत असतात. त्यामुळे तिथे काही जनमत कळू शकतं असं नाहीये. मुळात फेसबुक या कॅटेगरीवरती जी लोक व्यक्त होऊन निघून गेली आहेत तिथे काहीतरी होऊ शकतं, बदल घडू शकतो, चमत्कार घडू शकतो असं वाटणारे आता आलेत आणि ते व्यक्त व्हायला लागले. त्यामुळं ट्विटर, फेसबुक यावर माझा फारसा त्या मतांवरती विश्वास नाहीये, तिथे प्रयत्न होत असतात. आता जाऊया आपण मूळ विषयाकडे. अंदाज कसा व्यक्त होत असतो? मुळात ही निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर झाली हे बघितलं पाहिजे. देश असो की महाराष्ट्र, यामध्ये स्थानिक मुद्द्यांच्या पेक्षा मोदी हा मुद्दा अधिक प्रभावी होता. मोदींच्या शिवाय या निवडणुकीमध्ये कोणता विचार झालेला नाही. नंबर 2, राम मंदिर हा मुद्दा देखील तेवढाच प्रभावी होता. नंबर 3, केंद्र सरकारने घेतलेले निर्णय, ट्रिपल तलाक, 370, सर्जिकल स्ट्राईक याचाही परिणाम आहे. नंबर 4, येणारं केंद्र सरकार भाजपचं असेल तर ते कोणकोणते निर्णय घेऊ शकतं याबाबतचा विचार आहे. नंबर 5, सोलार एनर्जी, रस्ते याचाही विचार झालेला आहे.
आता या सगळ्या मुद्द्यांवरून बाजूला करून ही निवडणूक स्थानिक पातळीवर जात यावर आणण्याचा प्रयत्न झाला. उमेदवाराची जात, उमेदवारांचं मान्य असणं नसणं यावर चर्चा करण्याचा प्रयत्न झाला. नो डाऊट यावरती चर्चा झालेली आहे. महाराष्ट्राचं राजकारण जातीय आधारावर गेलेलं आहे हे सर्वश्रुत असलं तरीही निवडणुकीत याचा किती परिणाम झालाय याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं राष्ट्रीय मुद्दे या निवडणुकीत महत्वाचे राहिलेले आहेत असं माझं गणित आहे आणि त्या गणिताच्या आधारावरच आपण मतदानाच्या एकूण टक्केवारीवरून पुढचे अंदाज बांधतो आहोत. मुळात मतदानाची टक्केवारी हा जसा वादाचा विषय राहिला, तो व्हायला नको आहे पण तो केला जातो. आणि जेव्हा मतदानाची टक्केवारीवर वाद घातला जातो, बूथ कॅप्चरिंगवर वाद घातला जातो किंवा बोगस मतदानावर वाद घातला जातो, EVM वर शंका उपस्थित केली जाते, तेव्हा अशी शंका उपस्थित करणाऱ्यांच्या मनात पराभवाची धाकधूक आहे हे लक्षात ठेवावं. चला थेट जाऊया. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत. मी मतदारसंघ निहाय जरी सांगणार नसलो तरी विभाग निहाय मात्र कोण कुठे विजयी होऊ शकतं आणि कोणाचा पराभव का होऊ शकतो याचा अंदाज आपल्या समोर मांडतोय. सगळ्यात पहिल्यांदा Mumbai. Mumbai शहरामध्ये लोकसभेच्या एकूण जागा आहेत 6. यापैकी माझ्या अंदाजानुसार भाजप सेना युतीला, ज्यात राष्ट्रवादी पण आहे, त्याला साधारणतः जागा मिळण्याची शक्यता आहे 5, 6 पैकी 5. आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीकडे जागा जाण्याची शक्यता आहे 1. इथे +/- 1 ला आपण जागा शिल्लक ठेवूया. 5 अधिक 1 दोन्हीच्याही मध्ये +/- 1 होऊ शकतं. आता ही जी एक जागा म्हणजे 5 जागांच्या पेक्षा ही एक जागा महाविकास आघाडी जिंकू शकते, ती कोणती आहे तर वायव्य Mumbai त वायकर जिथे उभे आहेत त्या जागेविषयीची धाकधूक अनेकांच्या मनामध्ये आहे आणि तीच धाकधूक असल्यामुळे, तीच शक्यता असल्यामुळे वायकरांच्या जागेवर कीर्तिकर निवडून येऊ शकतात का हे जरा तपासलं पाहिजे. तिथेही आपण एक जागेची संधी ठेवतो आहोत. एक जागा काँग्रेस आघाडी महाविकास आघाडी जिंकू शकते, तर भाजप महायुती ही 5 जागा जिंकू शकते. +/- 1 इकडे तिकडे होऊ शकतं. माझ्या अंदाजानुसार Mumbai तल्या 6ही जागा महायुतीनं जिंकण्याची स्थिती आहे, पण ते धाडस होईल म्हणून मी 5-1 असं गणित वर्तवतोय. ठाणे जिल्ह्यामध्ये 4 जागा आहेत. ठाणे आणि पालघर अशा 2 जिल्ह्याच्या मिळून 4 जागा आहेत. ठाणे, भिवंडी, पालघर आणि कल्याण डोंबिवली. या ठाण्यामधल्या 4 जागांच्या पैकी 3 जागा भाजप जिंकण्याची, भाजप महायुती जिंकण्याची शक्यता आहे, तर एक जागा महाविकास आघाडीच्या वाट्याला जाईल असं दिसतं आहे. 3 मध्ये ठाणे, कल्याण, पालघर महायुतीकडे जाईल, तर भिवंडीची जी राज्यमंत्री असलेल्या कपिल पाटलांची जागा आहे ती जरा 19-20 धाकधूक या अवस्थेमध्ये आहे, त्यामुळं आपण तिथे ती संधी देऊया. +/- 1ची देखील ठेवूया. +/- 1 मध्ये पालघरच्या जागेला घ्यायचं की ठाण्याच्या हे मी तुमच्यावर सोडतो. कोकणामध्ये 2 जागा आहेत, रायगड आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग अशा 2च जागा आहेत. त्या कोकणातल्या दोन्हीच्या दोन्ही जागा महायुती जिंकेल, रायगड तटकरे जिंकतील, तर राणे, नारायण राणे सिंधुदुर्गातून विजयी होतील. याविषयी माझ्या मनात तरी कुठली शंका दिसत नाहीये, त्यामुळे ते दोन्हीच्या दोन्ही जागा आपण महायुतीला देतो आहोत आणि तिथे प्लस मायनसला कोणतीही संधी नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण जागा आहेत 10 आणि या 10 जागांच्या मध्ये मी 7 जागा महायुतीच्या वाट्याला देतो आहे, तर 3 जागा या मी महाविकास आघाडीच्या वाट्याला देतो आहे. एक जागा दोन्हीकडेही प्लस मायनस आपण करू शकतो. या 3 जागा कोणकोणत्या आहे जरा बघितलं पाहिजे. हातकणंगले, माढा आणि सोलापूर या 3 जागांच्या विषयी धाकधूक आहे. माढ्याची जागा जिंकेल न जिंकेल, आणि समजा जिंकणे न जिंकणे असं असेल तर यामध्येही 19-20 चा फरक असेल, त्यामुळे या 3 जागांच्या वरती माझ्या मनात शंका आहे. +/- 1 मध्ये मी कोल्हापूरची जागा सोडतो आहे. कोल्हापूरच्या जागेवर काय निर्णय होईल याबाबतची शक्यता अजून तरी वर्तवता येत नाहीये, त्यामुळे त्याला प्लस मायनस मध्ये ठेवू. पण आपण 7-3 असं तरी विभागणी करूया आणि 1ला इकडे तिकडे होऊ शकतं असं गृहीत धरूया. चला पुढे पश्चिम महाराष्ट्राच्या नंतर येतो उत्तर महाराष्ट्र. इथे 8 जागा आहेत. उत्तर महाराष्ट्रात मी नगर सुद्धा घेतोय, त्यामुळे नगर शिर्डीच्या 2 जागा, जळगावच्या 2 जागा, धुळे आणि रावेर अशा सगळ्या जागांचा समावेश येतो. उत्तर महाराष्ट्रामधल्या 8 जागांच्या पैकी 7 जागा भाजप महायुती जिंकेल अशी शक्यता आहे. एक जागा जी दिंडोरीची मला शक्यता वाटते जिंकण्याची तिथे मी ठेवतोय. इथेही प्लस मायनसला एक आपण जागा शिल्लक ठेवूया. तिथे शिर्डी ही जागा प्लस मायनस मध्ये एक येऊ शकते. शिर्डी आणि दिंडोरी बाबत काहीतरी वेगळा निर्णय लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. चला उत्तर महाराष्ट्राच्या नंतर आपण जाऊया मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यातही एकूण 8 जागा आहेत. 8 जागांच्या पैकी माझ्या अंदाजानुसार 6 जागा भाजप महाविकास आघाडी महायुती जिंकेल, तर 2 जागा ही महाविकास आघाडी जिंकेल. या 2 जागा कोणत्या आहेत तर हिंगोलीच्या जागेवर माझ्या मनामध्ये शंका आहे आणि धाराशिवच्या जागेवरती माझ्या मनामध्ये शंका आहे. बाकी जागा भाजप महायुती जिंकेल. परभणीची जागा तुम्हाला आश्चर्यकारक वाटेल, पण जे काही ध्रुवीकरण झालंय त्यामुळे परभणीची जागा देखील जिंकण्याची शक्यता आहे. यात मराठवाड्याच्या 6 जागा 2 जागा महाविकास आघाडीकडे तर 6 जागा महायुतीकडे. इथेही आपण प्लस मायनसला 1ची जागा ठेवूया, ती प्लस मायनसची 1ची जागा असेल संभाजीनगरची. इथे भुमरे येणार की जलील येणार याविषयीच्या चर्चा देखील रंगलेल्या आहेत, त्यामुळे तिथे आपण प्लस मायनस 1 संधी ठेवूया. सध्या तरी 6-2 अशी स्थिती ठेवून एक इकडे तिकडे होऊ शकतं असा अंदाज व्यक्त करतोय. त्यानंतर विदर्भ, विदर्भामध्ये एकूण 10 जागा आहेत. या विदर्भातल्या 10 जागांच्या पैकी 8 जागा महायुती जिंकेल तर 2 जागा या महाविकास आघाडीकडे जातील अशी शक्यता आहे. या 2 जाणाऱ्या जागांच्या मध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा चंद्रपूर आणि गडचिरोली या 2 जागांचा विचार करतो आहे. या 2 जागा हरण्याची जास्त शक्यता आहे. यवतमाळ वाशिम विधानसभा मतदारसंघ प्लस मायनस मध्ये दोन्ही बाजूकडे आपण ठेवूया, त्यामुळे विदर्भामधल्या 8 त्या प्लस मायनस 1 किंवा काँग्रेस 2 आघाडी प्लस मायनस 2 पैकी 1 असं करून आपण त्या जागांची वाटणी करूया. आत्ता अंदाज घेतला तर भाजपच्या महाविकास आघाडीकडे असा एकूण अंदाज घेतल्यावर 38 जागा जिंकण्याची शक्ती दिसती आहे, तर काँग्रेस महाविकास आघाडीकडे 10 जागा जिंकतील असं दिसत आहे. 38 अधिक 10 48 होत आहे. प्लस मायनस झालं तर महाराष्ट्रातल्या एकूण जागांच्या मध्ये 6 पैकी काही जागांची गडबड होऊ शकते. तसं झालं तर हे गणित पुन्हा बदलेल. 38, 36, 38, 39 इतक्या जागेपर्यंत महायुती थांबेल, तर 10 ते 13 या जागांच्या पर्यंत काँग्रेस थांबेल, काँग्रेस महाविकास आघाडी थांबेल अशी शक्यता आहे. महाविकास आघाडीमध्ये सर्वात मोठा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल तर 1-2 1-2 जागावरती काँग्रेस आणि राशपला समाधान मानावं लागेल. मी राशप म्हणतोय लक्षात घ्या. ज्या अर्थी पश्चिम महाराष्ट्रातल्या मी जागांच्या मध्ये माढा, सोलापूर आणि माळशिरसचा उल्लेख केलाय, तेव्हा बारामतीची जागा सुद्धा मी महायुतीच्या पारड्यात देतो आहे. तिथे सुनेत्रा पवार विजयी होतील अशी शक्यता दिसते आहे. सुनेत्रा पवारांचा बारामतीत विजय होईल, पंकजा मुंडेंचा बीडमध्ये विजय होईल ही शक्यता, राणेंचा कोकणात विजय होईल ही शक्यता दिसते आहे. हेवीवेट लोकांच्या पैकी पराभवाच्या गर्तेत दिसणारे मला तरी सध्याच्या घडीला सुधीर मुनगंटीवार हे एकमेव नेते वाटतात. बघूया निवडणुकीत काय होतंय ते. हा व्हिडिओ देखील तुम्ही तपासून बघायला घेऊ शकता. माझाही अंदाज आणि माझंही आकलन काय आहे याबाबतची मलाही जाणीव होऊन जाईल. नमस्कार.